नमस्कार, ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. विदर्भात आजपासून चार दिवस काही भागात पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. मग पाऊस आणि गारपिटीची शक्यता कोणकोणत्या भागात आहे याचीच माहिती आज तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. हवामान विभागानं आज म्हणजे शनिवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दिला. तर भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात यावेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहू शकतात असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तर उद्या म्हणजेच रविवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर यवतमाळ, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीची शक्यता असल्याचंही हवामान विभागानं म्हटलं आहे. सोमवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर सोमवारी पावसासह चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर जिल्ह्यांमधील काही भागांमध्ये गारपिटीची शक्यताही व्यक्त करण्यात आली आहे. मंगळवारी विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमधील काही भागात पावसाचा अंदाज आहे. तर मंगळवारी मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. यासोबतच काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील असंही हवामान विभागानं म्हटलंय.